काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. कालचा दिवस हा महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी अभिमानाचा दिवस होता, कारण इतके वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेक साहित्यिकांनी, मराठी माणसांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं अनेक वेळा आंदोलन केलेलं होतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारनं अनेक वेळा याचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे केला. अनेक वेळा याची मागणी माननीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा साहेबांकडे केली आणि याचाच भाग म्हणून काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आज खऱ्या अर्थानं ज्या साहित्यिकांनी ही मागणी केली होती, ज्या मराठी माणसांनी ही मागणी केली होती आणि जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आंदोलन करत होते आणि आज ते आपल्यामध्ये हयात नाहीत, अशा सगळ्यांना या निर्णयामुळं खऱ्या अर्थानं श्रद्धांजली मिळालेली आहे. ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले त्यांच्या लढ्याला आज हे यश आलेलं आहे. महायुतीतील एक मंत्री म्हणून मला देखील अभिमान आहे की आमच्या सरकारनं संवेदनशीलपणानं याचा पाठपुरावा केंद्र शासनाकडे केला आणि केंद्र शासनानं मराठी माणसांच्या भावनांचा विचार करून, मराठी माणसाचा विचार करून अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला जो दिला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आणि विशेषतः नरेंद्रजी मोदी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.